नमस्कार मित्रांनो, मी Navanath Kute. आज आपण पाहणार आहोत स्टाफ पोर्टलमध्ये शिक्षकांच्या पर्सनल डिटेलमधील सर्व तारखा जर चुकलेल्या असतील तर त्या दुरुस्त करण्याबाबतची माहिती. तर मित्रांनो, आपल्याला पूर्वी फक्त करंट डेट इन मॅनेजमेंट आणि डेट ऑफ बर्थ ह्या दोनच बाबी बदलता येत होतात. त्या कशा बदलायच्या त्याबद्दलचा माझा व्हिडिओ आहे, तो आपण बघितलेला असेलच, नसेल तर मी तो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक करतो. आणि आता आपण ही सुविधा नवीन सुरू झालेली आहे, ज्यामध्ये आपल्याला सध्याच्या व्यवस्थापनातील पदाची, जिल्ह्याची, तालुक्याची व शाळेची तारीख जर चुकलेली असेल तरीही ती आपण दुरुस्त करू शकता. ईओ लॉगिनवरून ती दुरुस्त करू शकता. तर त्यासाठी कशी रिक्वेस्ट पाठवायची आणि ईओ लॉगिनमध्ये ती कशी दुरुस्त केली जाते ते आपण आता इथे पाहणार आहोत. सर्वप्रथम स्टाफ पोर्टलला लॉग इन करायचं आहे आपल्याला. स्टाफ पोर्टलला लॉग इन झाल्यानंतर अशी स्क्रीन दिसेल. यामध्ये आपल्याला forward return to C H oblique U R C या टॅबमधील correction of dates in current posting details या सब टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला शिक्षकाचं नाव निवडायचं आहे. शिक्षकाचं नाव निवडण्यापूर्वी तिथे तीन महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत, त्या कोणत्या पहा. खालील तारखा दुरुस्त करण्याची सुविधा ही एका कर्मचाऱ्यासाठी फक्त एकदाच देण्यात आलेली आहे. म्हणजे जर आपण याद्वारे जर सुविधा ही वापरून जर आपली तारीख चेंज केलात, कोणतीही असो, जिल्ह्याची, तालुक्याची, शाळेची किंवा current date entry in service ही जरी तुम्ही चेंज केला तरी ती फक्त एकदाच चेंज करता येईल, त्यानंतर पुन्हा चेंज करता येणार नाही. त्यानंतर दुसरी सूचना आहे, या तारखांमध्ये एकदा बदल केला की त्यानंतर सदर शिक्षकाचे नाव पुन्हा यादीत खालील यादीमध्ये दिसून येणार नाही. म्हणजे तुम्ही एकदा नाव चेंज केल्यानंतर तुम्हाला पुन्हा बदलता येणार नाही, म्हणजेच तुमचं नाव हे सिलेक्ट टीचरमध्ये इथे पुन्हा दिसणार नाही. तिसरी आणि महत्त्वाची सूचना, एकदा दुरुस्त केलेल्या तारखा भविष्यात कोणत्याही परिस्थितीत पुन्हा बदलता येणार नाही, त्यामुळे दुरुस्तीची कार्यवाही काळजीपूर्वक करावी. तर या सूचना आहेत, या सूचनांचं व्यवस्थित पालन करा, व्यवस्थित काळजीपूर्वक भरा आणि ईओ लॉगिनला गेल्यानंतर सुद्धा काळजीपूर्वकच तुमच्या तारखा ह्या तिथे त्यांना सांगा, त्याचा प्रूफ त्यांना द्या आणि त्यानुसार तारखा बदलून घ्या. इथे काय करायचं, आपल्याला शिक्षकाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. शिक्षकाचं नाव सिलेक्ट केल्यानंतर त्याच्याखाली लगेच date of entry in service पासून तुमच्या सगळ्याच तारखा तिथे येतील. यामध्ये date of entry in service म्हणजे तुम्हीची अनुसूता ही येते, मग तुम्ही ती कोणत्याही जिल्ह्यात कुठेही असा अनुसूता ही सेम राहते. त्यानंतर तुमचं जे दुसरे आहे date of joining current management, यामध्ये तुम्ही ज्या जिल्ह्यात कार्यरत असाल त्या जिल्ह्यातील जॉईनिंगची तारीख येते. जर तुम्ही पहिल्यापासून एका जिल्ह्यात असाल तर date of entry in service आणि date of joining current management दोन्ही तारखा सारखे, परंतु तुम्ही बदलीने जर दुसऱ्या जिल्ह्यात गेला असाल तर त्या नवीन जिल्ह्याची जिल्ह्यात रुजू झाल्याची तारीख ही डेट ऑफ जॉईनिंग करंट मॅनेजमेंटमध्ये येणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा date of joining current designation, म्हणजे तुम्ही या पदावर सध्या कधी आहात. तुम्ही शिक्षण सेवक जरी असाल तरीही तुम्ही तुमची अनुसूता स्थिती लिहायची आहे. पण जर तुमचं प्रमोशन झालं असेल, तुम्ही शिक्षकाहून पदवीधर शिक्षक झाला असाल तर तुमची इथं ही पदवीधर झाल्याची तारीख येईल. त्यानंतर डेट ऑफ जॉईनिंग डिस्ट्रिक्ट, आता यामध्ये तुमची date of joining current management आणि डेट ऑफ जॉईनिंग डिस्ट्रिक्ट ही तारीख सेम येईल. म्हणजे तुम्ही जर एकाच तालुक्यात जिल्ह्यात असाल पहिल्यापासून तर तुमची अनुसूता येईल, जिल्हा बदलला असेल तर जिल्हा ज्यावेळेस रुजू झाला दुसऱ्या जिल्ह्यात ती तारीख येईल. डेट ऑफ जॉईनिंग ब्लॉक म्हणजे त्या जिल्ह्यातील त्या तालुक्यात केव्हा रुजू झाला आहात.
समजा त्या जिल्ह्यात पूर्वीपासून कार्यरत आहात परंतु तुमचा बदलीने तालुका चेंज झाला असेल तर चेंज झालेल्या तालुक्याची ज्या तालुक्यात चेंज झालेली तारीख आहे ती तारीख इथं लिहायची आहे. आणि date of joining current school म्हणजे तुम्ही त्या जि तालुक्यामध्ये त्या शाळेत कधी जॉईन झाला, कदाचित त्या शाळेमध्ये जॉईन होऊन तुम्हाला दोन वर्ष येऊ शकतात आणि सर्व्हिसला जॉईन होऊन तुम्हाला दहा वर्ष येऊ शकतात. मग तुम्ही तारीख कोणती टाकायची तर त्या शाळेत जेव्हा रुजू झालात ते शाळेतली तारीख टाकायची. अशा प्रकारे ह्या तारखा इथे तुमच्या चुकलेल्या असतील त्या बघायच्या, सर्व माहिती चेक करा व्यवस्थित. चेक केल्यानंतर तुम्हाला खाली फॉरवर्ड नावाचा जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. फॉरवर्ड नावाच्या ऑप्शनवर क्लिक केलात की आपल्याला डाटा फॉरवर्डेड असा मेसेज येईल. ओके म्हणा, तुमची माहिती ही पूर्णपणे ईओ लॉगिनला फॉरवर्ड केलेली आहे. आता ईओ लॉगिनला गेल्यानंतर तिथे नेमकं काय करायचं, ही पूर्ण प्रोसेस ही ऑफिसची आहे. ईओ लॉगिन जे हाताळते त्या हाताळणाऱ्या व्यक्तीची आहे, परंतु तुम्हालाही माहिती असावी यासाठी तुम्हाला मी ईओ लॉगिनला नेमकी काय प्रोसेस असते ती सांगतो. ईओ लॉगिनला गेल्यानंतर ईओ लॉगिनला लॉग इन केल्यानंतर आपल्याला अशी स्क्रीन येईल. अशी स्क्रीन आल्यानंतर व्हेरिफिकेशन या टॅबमधील verify of dates in current posting detail या सब टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. या सब टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्याला असं पेज ओपन होतं. यामध्ये आपल्याला शाळा सिलेक्ट करायची आहे आपली. त्यानंतर आपला जो शिक्षक आहे त्या शिक्षकाचा नाव सिलेक्ट करायचं आहे. शाळा सिलेक्ट केली, नाव सिलेक्ट केलं, त्यानंतर त्या शिक्षकाच्या जुन्या तारखा ज्या की आपल्याला स्कूल लॉगिनला इथे दिसलेल्या आहेत, एवढं लक्षात ठेवा. इथं तुम्ही तुमचा डाटा व्हेरीफाय केलेला असेल तरच तो इथे दिसतो. व्हेरीफाय केला नसेल तर अद्याप तुम्ही तो शाळा याच्या लॉगिनवर चेंज करू शकता क्लस्टर हेडवरून रिटर्न केल्यानंतर. तर तुम्हाला इथे जुन्या तारखा दिसतील ज्या की चुकलेल्या आहेत आणि आपल्या इथे नवीन तारखा ह्या टाकायच्या आहेत ज्या की बरोबर आहेत, त्या काळजीपूर्वक आपल्याला इथे टाकायच्या आहेत. त्या काळजीपूर्वक टाकल्याच्या नंतर आपल्याला सेव्ह म्हणायचं आहे. चुकून जर रिक्वेस्ट आली असेल तर तारखा बरोबर असतील तर रिजेक्ट म्हणा, तारखा बदलल्या असतील चुकीच्या तारखा तर सेव्ह म्हणा. सेव्हवर क्लिक केल्यानंतर डाटा सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज येईल. याचा अर्थ आपल्या ईओ लॉगिनवर आपल्या तारखा ह्या कायमस्वरूपीसाठी व्यवस्थितरित्या चेंज झालेल्या आहे. परंतु यामध्ये एक महत्त्वाची सूचना आपल्याला सांगू इच्छितो की अशा प्रकारे एका शिक्षकाच्या बाबतीत ही दुरुस्ती एकदाच करता येणार आहे. या तारखा दुरुस्त करताना शिक्षणाधिकारी स्तरावरून काही चुका झाल्या पुन्हा या तारखा दुरुस्त करता येणार याची नोंद घ्या. त्यामुळे शिक्षणाधिकारी स्तरावरून या तारखा दुरुस्त करताना योग्य त्या कागदपत्रांची पडताळणी करूनच दुरुस्ती करावी. शिक्षकांना देखील आपल्या या तारखांच्या संदर्भात योग्य ते कागदपत्र तपासणीसाठी शिक्षणाधिकारी कार्यालयाला उपलब्ध करून द्यावे. त्यानंतर शिक्षणाधिकारी स्तरावरून सदर दुरुस्ती करण्यात येईल. म्हणजेच काय तर तुम्ही तुमचं सर्व्हिस बुक हे घेऊन जा आणि तुमच्या सगळ्या ऑर्डर्स घेऊन. माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.